तर यापूर्वी या पत्रांमध्ये, या चिठ्ठ्यांमध्ये काय लिहिलेलं आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आता करूयात. या चिठ्ठ्यांमध्ये 4 चिठ्ठ्या ह्या लिहिण्यात आलेल्या आहेत, ज्यातील पहिली चिठ्ठी ही त्यांच्या आईवडिलांना आहे असं सांगितलं जातं. मी काहीही चुकीचं करू इच्छित नव्हतो, पण परिस्थितीमुळे मी हतबल झालो असं या चिठ्ठीमध्ये नमूद करण्यात आलं आहे आणि ही पहिली चिठ्ठी त्यांच्या आईवडिलांसाठी होती असं देखील सांगितलं जातं. दुसरी चिठ्ठी अतिशय महत्त्वाची आहे, जी त्यांच्या होणाऱ्या पत्नीसाठी त्यांनी लिहिलेली होती. मंडळी, जसं की आपण ऐकलंय की मागच्या काही महिन्यांपूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता. तर या दुसऱ्या चिठ्ठीमध्ये ते लिहितात, माझी लाडकी पिणू प्रियंका, तुझा आता कुठे हात पकडला होता, आपलं आयुष्य आता कुठे फुलायला लागलं होतं आणि मी जातोय तुझ्यासोबत अजून काही काळ घालवायचा होता, म्हणून तुला भेटून मग ही चूक करतो आहे. मी हात जोडून माफी मागतो, मला माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त मी अपराधी जर कुणाचा असेल तर तो तुझा आहे. तुला न्याय देऊ शकलो नाही. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले बघायचे राहिले, भारत दर्शन राहिलं, सगळंच राहून गेलं. मी काहीही न देता माझ्या जोडीत तू भरभरून दान टाकलंस. तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस, खूप काही बोलता येईल, पण जप स्वतःला. एवढं थांबलीस, आता मीच नसेल त्यामुळे थांबू नको, पुढे जा. आणि हो, आमची नवरीबाई, तिची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मीच चाललोय. खूप गोड आहेस प्रियांका तू. तिला कधीच वेळ देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो, खूप मोठी हो आणि खूप झाले कष्ट, आता वर्क फ्रॉम होम कर. माझ्याकडून खूप वेळा खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच आहो, शिरीष. ही चिठ्ठी, हे पत्र प्रियंकासाठी त्यांनी लिहिलेलं आहे. तर पुढील पत्र आहे ते त्यांच्या आर्थिक विवंचनेबद्दल, ज्यामुळे या आत्महत्येची माहिती ही समोर येऊ शकते. ते लिहितात, माझ्यावर 32 लाखाचं कर्ज आहे. मी माझी कार विकून त्यातले 7 लाख फेडू शकतो, पण उर्वरित 25 लाख कसे फेडायचे हे कळत नाही मला. मला वाटत होतं की मी हे सर्व हाताळू शकेन, पण मी आता थकलो आहे.
आणि तिसरी चिठ्ठी, तिसरं पत्र हे आपल्या मित्रांसाठी आहे. माझ्या कुटुंबियांना आधार द्या आणि या परिस्थितीतून बाहेर काढा, असं या संपूर्ण पत्रांमधनं ते व्यक्त झालेले आहेत. तर मंडळी, शिरीष महाराज मोरेंनी जगाचा निरोप घेताना माझ्या मागे प्रत्येकाने दिलेलं कर्ज फेडावं असं म्हणून कुणावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली आहे. यामार्फत शिरीष महाराजांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची परंपरा जपली. मात्र त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली असं म्हणत चुकीची चर्चा घडवण्यात येत असल्याचं मोरे कुटुंबियांचं म्हणणं आहे. अनेक जण कीर्तनावर मोठे होतात, मात्र शिरीष महाराजांनी आजवर मोफत कीर्तन सेवा केली आहे. फक्त यावेळी जरा गडबड झाली आणि दुःखाचा डोंगर वारकरी संप्रदायावर कोसळला. शिरीष महाराजांनी एक वेळ आवाज दिला असता तर अख्खं महाराष्ट्र मदतीला नक्कीच धावला असता, अशी खंत देखील देहूकर मंडळी व्यक्त करतात. शिरीष महाराजांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठ्यांचा आधार घेत देहू रोड पोलीस स्टेशन पुढील तपास करीत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आपलं आयुष्य का संपवलं आणि त्यांनी ज्या चार चिठ्ठ्या लिहून ठेवल्यात, पत्र लिहून ठेवले आहेत, त्यामध्ये नेमकं काय आहे हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण बघतो आहोत, बघणार आहोत. त्या चार पत्रांमध्ये शिरीष महाराज मोरे यांनी काय लिहिलेलं आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर मंडळी, शिरीष महाराज मोरे यांचं 32 लाखांचं कर्ज हे त्यांनी घेतलं होतं. हे कर्ज नेमकं कशासाठी घेतलं होतं आणि चार धक्कादायक कारणं या चार पत्रांमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. तर शिरीष महाराज मोरे संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी देहूतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मंगळवारी रात्री दिनांक 5 ते जेवण केल्यानंतर झोपायला गेले, मात्र सकाळी खोलीचं दार उघडलेलं दिसेना. त्यामुळे दार त्यांच्या कुटुंबियांनी तोडलं असता त्यांनी उपरण्याच्या साहाय्याने गळफास घेतल्याचं समोर आलं. आर्थिक विवंचनेतून हे पाऊल उचलल्याचं सुसाईड नोटमध्ये शिरीष महाराज मोरे यांनी नमूद केलं होतं. 20 दिवसांपूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता, तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्यांच्या टोकाच्या निर्णयामुळे त्यांच्या कुटुंबियांना, आप्तस्वकीयांना मोठा धक्का बसला. दरम्यान शिरीष महाराज मोरे यांनी कर्ज कशासाठी घेतलं होतं याची माहिती देखील समोर आली आहे.
तर शिरीष महाराज मोरे यांनी कर्ज कशासाठी घेतलं होतं? कोरोनाच्या आधी शिरीष महाराज मोरे व्यवसाय क्षेत्रात उतरले होते. कागदी पिशवी बनवणं आणि त्यावर छपाई करून देण्याचा व्यवसाय सुरू केला होता. यासाठी त्यांनी कर्ज उचललेलं होतं असं सांगितलं जातं. मात्र कोरोनाच्या काळात हा व्यवसाय बंद पडला आणि महाराजांना पहिलं आर्थिक नुकसान झेलावं लागलं. दुसरं, 2.5 वर्षापूर्वी हॉटेल क्षेत्रात उतरण्याचं ठरवलं. नादब्रह्म इडलीची काही लाख रुपये मोजून फ्रँचायझी घेतली. पिंपरी चिंचवड परिसरात हा नवा व्यवसाय सुरू केला, जो आजही सुरू आहे. आधीचं कर्ज असताना पुन्हा या व्यवसायासाठी महाराजांनी कर्ज घेतल्याचं सांगितलं जातं. काही महिन्यांपूर्वी एक मजली घर बनवलं, त्यासाठी देखील काही लाखांमध्ये खर्च झाला. अलीकडेच महाराजांनी चारचाकी गाडीही घेतली, त्यासाठी देखील कर्ज घ्यावं लागलं. तर वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर, देहू संस्थानच्या अध्यक्षांसह सदस्यांनी व्यक्त केल्या भावना.